नमस्कार. दुपारपासून काय व्हिडिओ काढायला जमले नाही. तर दीदी गेली ती बड्डेला, तर आली केक घेऊन. घरचाच केक संपा नाही तर तवर ही केक घेऊन आली. तर गणपती बाप्पा आले आणि छान असं मस्त साधच केले. गौराई आहेत आपल्यात, म्हणजे गौरांच्या टायमाला असं छान मोठं पुन्हा नंतर करायचं आहे. तर छान असा गणपती हा मला आवडला, पण सिद्धार्थला गणपती नाही आवडला. दादा असा मोठा घे म्हणत होता, म्हणलं मोठा नको. मी ह्या वर्षीच आणलेला आहे. अं, दरवर्षी सासू म्हणायचे आपल्यात गणपती नसतो काय, त्यांचं मन असेल.
आत्ताचा गणपती आहे का?
हां.
दोन हजाराचा आहे.
हो का? ना ते ह्याचा.
हा, मी आता विचारलं, म्हणलो किती?
हां,
म्हणल्या दोन हजाराचा आहे.
हो का?
हं.
म्हणून मग म्हणायचे आपल्यात नसतो गणपती, काय नसतो. मग म्हणलं नाही आणि आणायचं, आपल्या गौराई असतात म्हणल्यावर गणपती का नाही आणायचा? मग म्हणलं गणपती आणायचा, म्हणून त्यासाठी छान मस्तपैकी गणपती आणला हा. तर छान गणपती आहे. तर मला खूप गणपती आवडला. म्हणजे अं, घे ना मागे आता. तर मला आवडला गणपती, पण दादाला आवडला. दादा काय म्हणत होता, मोठा गणपती घे. तर म्हणलं मोठ्याचं काय करायचं तिथे, मोठा गणपती छोटा आणि मोठा काय एकच असतो, छोटा घे म्हणून छोटा घेतला. तर छान असा गणपती आणलाय. लय खूप धावपळ झाली, त्यामुळे काय व्हिडिओ काढायला दुपारचा जमलाच नाही. तर अं, आणणं नेणं आवरणं काढणं ठेवणं, तरी आम्ही दादाने आम्ही असं हे केलं. छत वगैरे ह्या वर्षी घेतला नाही, नको म्हणलं छत घ्यायला. छत घ्यायचा म्हणलं की ती लय कुटाने, त्यापेक्षा म्हणलं आपण वेगळं काहीतरी आज आता गौराईसाठी करायचंय. तर चला आता दीदी गेली ती बड्डेला, जेवण करायचंय. जेवायला केले मिठाचं वांग, भाकरी आणि आता जेवण करून घेतोय. ते आलेत, पण ते मंडळाचा गणपती आहे तिकडेच बसलेत. आणि दादाला डीजे बघण्यासाठी चुलत्याला गावात घेऊन गेलाय की चल जायचं. तर चला जेवायला काय मिठाचं वांग आणि भाकरी. दीदी काही जेवण करून देत नाही तिला, तिला जेवायला नको वाटतं, मग तिच्यासाठी थांबले. आणि आता हे येत्या, त्यांचं काय मंडळाचं होतं करूच तर उशीर लागला, तर मग दीदीने आम्ही जेवण करून काढतोय.
मी नाही जेवणार, मला उलटी आल्यावानी व्हायला लागलं.
अजून मग मी इथं कसं जेवण करून नसतं झालं माझं, मला किती वेळ भूक लागली होती तिथे, तुझ्यासाठी थांबले मी.
अगं मला बर बर जेव.
काय बरोबर जीव?
जेव, भात आहे का?
आणि आपण जेवण केलं ना, जेवत नाही ती, म्हणते तू जेवत नाही काय नाही, लांब हो जरा. आणि मग पुन्हा किरकिर करत बसती, तू जेवण करून घेतलं मग मी आधी आणि असं आणि तसं.
भात.
आणि का शेवायची खीर केली, खीर कर म्हणत होते. हा बाबा, तशी न तशी पडली.
मी खाल्ली नाही.
कोणी खायचं?
हा, मी खाल्ली नाही का?
खाल्ली. आता वाटीभर खीर खायची आधी.
खोटारडे. मी झोपणार.
मोदक खाल्ले का? मोदक मोदक फार आवडतात आम्हाला.
नाही बाबा, मोदक बी मला खाऊ वाटा नाही.
सर्दीमुळे तुला चव लागत नाही. भात शिजला का?
आज काय
नाही तर पप्पा म्हणते भात शिजला का? शिजला शिजला.
काहीच खाऊ वाटत नाही मला, लई झाले.
थोडं पाणी टाकावं लागेल भातात.
आंब्याचे चो चो चोटान.
भातात पाणी टाकावं लागेल थोडस. कुकर.